स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण ब्लाऊजचा पाठीमागचा भाग डिझाईन थोडीशी टाकून शिवून घेणार आहोत. तर उंची आपल्याला चौदा ठेवायची आहे. खालचा भाग आपण शिवून घेतलेला आहे, म्हणजे अस्तर लावून घेतलेला आहे. आणि आता आपण शोल्डर तेरा आहे, तर अर्धा इंच शिलाईसाठी ठेवलेला आहे. छाती चाळीस आहे, त्याचा चौथा भाग दहा टाकलेला आहे. आणि मार मार्जिनसाठी आपण दीड इंच सव्वा इंच असं तुम्ही तुमच्या पसंतीने ठेवू शकता. तर मुंडा घेतलेला आहे सात आणि आता गळा घे गळा डिझाईनचा आहे म्हणून मुंडा सात ठेवलेला आहे. तर तीन इंच चौडाई घेतलेली आहे आणि उंची आपण साडेनऊ दहा अंदाजे म्हणजे घेतलेली आहे. तर खालच्या बाजूनी साडेतीन इंच ठेवायचं म्हणजे मस्त आकार येतो. तर आता इथं मी चॉकनीना लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे कसं आपल्याला लक्षात येतं. तर इथं मी अगोदरच अस्तर ही साडीतला ब्लाऊज आहे, अस्तर वगैरे लावून घेतलेला आहे. तर आता मी कॅनव्हासवरती गळा काढून घेते शिवून. तर आता ही परत एकदा दाखवते की दहा छातीचा चौथा भाग दहा इंच घेतलेला आहे. आता आपल्याला तुम्हाला कॅनव्हासवर कसं जोडलेलं आहे ते मी दाखवते. तर कॅनव्हास कट करून आपण त्याला आस्त कापड लावून घेतलेलं आहे अस्तरचं आणि आता आपण शिवून घेणार आहोत. तर आता इथं गळ्याचा मधोमध आपण एक डॉट मारून घेणार आहोत कॅनव्हास जोडण्यासाठी आणि कॅनव्हासला पण आपण डॉट मारून मारून घेणार आहोत ताकी परफेक्ट दोन्ही बाजू एकदम स समान बसण्यासाठी. तर अगोदर आता मी इथं पिनअप करून घेते, पिन लावून घेते सगळीकडं, म्हणजे शिवायला एकदम सोपं जातं. कारण कापड एवढं मऊ आहे की एकदम सु सुरुसुरू निसरतं, म्हणून आपण पिना लावून घ्यायच्या जिथं तिथं, म्हणजे कसं शिवताना आपल्याला त्रास होणार नाही आणि इकडं तिकडं हलणार नाही. तर आता पिना लावून घेतलेले आहेत. अगोदर आपण मधोमध शिलाई मारून घ्यायची एक डायरेक्ट इथं अशा प्रकारे, म्हणजे एकदम व्यवस्थित येतं. तर आता मी इथं एक मधी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण कॅनव्हासच्या एकदम चिकटून कॅनव्हासला घ्यायची, चारी बाजूनी शिलाई मारून घ्यायची कॅनव्हासला, म्हणजे कसं गळा व्यवस्थित आकार येतो आणि व्यवस्थित बसतं. आता चारी बाजूनी मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता पिना काढून घेते आणि आता आपण जे कापड असतं ना ते कॅनव्हासच्या बगलनी एकदम कट करून घ्यायचं कापड चारी सगळीकडनं, एकदम सोप्या पद्धतीनं येत मस्त दिसतो, घातल्यानंतर एकदम छान दिसतो हा. आता मी इथं कापड काढून घेतलेलं आहे, कट करून घेतलेलं आहे सगळं. तर आता इथं आपण ना ही पलटी मारून घ्यायचं, त्याच्यासाठी आपल्याला छोटे छोटे शिलाईच्या आतमध्ये डॉट मारायचे, बाहेर जाऊन द्यायचं नाही, नाहीतर मग शिलाई कट होईन आणि मग ते कापड उसवलं जाईन. तर आपल्याला ही दुमडून म्हणजे पलटी करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता असं असं येतं एकदम मस्त. आणि आतले जे टोक आहे ती कुठल्या बी एखाद्या नोकेली वस्तूनी टोक करून घ्यायचं. तर इथं बघा असे टोक करून घ्यायचे. मी इथं एका नोकेली वस्तूनी टोक करून घेतलेला आहे. थोडंसं हलक्या हाताने ध्यान ध्यान देऊन पलटून घ्यायचं. आणि आणि आता अगोदर आपण इथं ना वरून एक शिलाई घेणार आहोत. त्याच्यासाठी मी अगोदरच छोटे छोटे चार नॉट्स तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला इथं नॉट्स लावायचे आहेत. तर इथं आता वरून एक शिलाई घेते मी, एका साईडनी घ्यायची शिलाई आणि मग इथं कोपऱ्यावरती आलं की इथं एक नॉट जोडायचा आणि डबल पक्क करून टाकायचं, म्हणजे ते नॉट्स नि निसटणार नाहीत अशा प्रकारे. तर आता इथं नॉट्स पक्क करून घेते मी, तुम्हाला जवळून दाखवते. डबल शिलाई मारायची अशी, म्हणजे उसवणार नाही अशा प्रकारे. आणि पूर्ण चारी बाजूनी शिलाई मारायची आणि डबल आता इथं आपल्याला इकडून दोन इकडून दोन असे नॉट लावायचे आहेत. तर इथं आलं की परत एकदा अजून आपण जोडून घ्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम घातल्यानंतर मस्त दिसते ही डिझाईन. आता इथं मी बा नॉट्स असे लावून घेतलेले आहेत दोन्ही क बाजूचे, म्हणजे कसं आपल्याला जसं घातल्यानंतर जसं ॲडजस्ट करायचं तसं करता येतं. अशा प्रकारे छोटे छोटे वरून इथं तुम्ही लेस पण लावू शकता. लेस लावल्यानंतर अजून छान दिसतं, पण मी सिंपलच ठेवणार आहे. आता इथं आपण खालचे डॉट टक्स मारून घेणार आहोत इथं शोल्डरच्या मध्ये, आणि तिकडून वरती गळ्याला आपण शिलाई करून घेणार आहोत. तर इकडं शिलाईचा माया सोडायचा आणि बीचोबीच एक सव्वा इंच दीड इंच माया सोडून मग आपण बीचोबीच डॉट मारून घ्यायचा अशा प्रकारे. तर एकदम मस्त सोपी आणि छान आहे, घातल्यानंतर एकदम मस्त दिसते. तर छोटीशी डिझाईन कशी वाटली नक्की सांगा, आवडली तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.